श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या घरात कलश स्थापना केलेली असते. या कलश स्थापनेतील नारळाला कोंब आल्यास खूप मोठा शुभ संकेत असतो. त्याचबरोबर या नारळाला कोंब आल्यास लक्ष्मी प्राप्तीचे प्रभावशाली उपाय काय करायचे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नारळाला कोंब आल्यास कोणत्या शुभ घटना घरात घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली असे उपाय जे आहे ते श्रीफळाचे उपाय याविषयीचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून फक्त फक्त याच क्षणी नव्हे तर अनेक विधी दरम्यान कलश स्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असतं. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचं स्वरूप म्हणून श्रीफळ हे पूजनीय असतं. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेकजण त्याची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी घटावरही नारळ स्थापन केला जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवण्याचीही सुरुवात होते. नवरात्र उत्सव असो किंवा इतर कोणताही दिवस नारळाला कोंब फुटणं अतिशय शुभ संकेत मानला जातो. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात नव्या बघा एका नव्या जीवाची म्हणजेच आयुष्याची सुरुवात होणं हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. अध्यात्मामध्ये ही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जादायी आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिलं जातं. ही प्रगतीची चिन्हही समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणं हे शुभसूचक असल्याचेही अनेकांची धारणा आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे नवरात्र उत्सवादरम्यान किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणं म्हणजेच काय तर साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. विद्येचा अभ्यास करणाऱ्या, ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्या तंत्रमंडळींच्या मते हे भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे संकेत मानले जातात. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं गेलं आहे. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे बघा डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृता समान मानतात.
नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ असं म्हटलं जातं, म्हणजे श्री लक्ष्मीचं फळ मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टीत खूप महत्त्व दिलं गेलं आहे. हवनात कायमचं नारळ बघा कायमच नारळ दिला जातो. प्रसादाच्या रूपातही नारळ दिला जातो. अशी एक आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरिता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं. नारळ प्रत्येकाची इच्छा, मनोकामना पूर्ण करतो. तसेच पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी विश्वामित्र रागावले, त्यावेळी त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला आणि या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाहीत, तेव्हा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली आणि त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली. म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिलं जातं. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा बंद झाली. प फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजलं जातं, कारण नारळ प्रत्येक आजारांवर रामबाण उपाय आहे. नारळ हा शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा, त्याच्या पाण्याचाही उप खूप उपयोग होतो. त्या आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फक्त बघा नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जे वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पन्नाचा आधार आहे. नारळाचा संबंध हा प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बीज स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणूनच महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये असं का अशी कारणे शास्त्रवेद आणि पुराणात अशुभ मानलं गेलं आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून म्हटलं जातं, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवांचा वास असल्याचे म्हटलं जातं. नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्तांची सगळे दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभ कामांच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणं म्हणजे तो देवाच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. तसे त तसे तर बघा, घराच्या परिसरात लावलेलं नारळाचं झाड अनेक प्रकारची वास्तुदोष दूर करतं. नारळाच्या झाडाची पूजा केल्यानं भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. न मित्रांनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून बघा, लाल धागा बांधावा आणि त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. हे किमान अकरा मंगळवार नक्कीच करा. हळूहळू तुम्ही गरिबीचे बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. त्याचबरोबर ज्या घरात नारळाचं झाड लावलं जातं त्या घरात नेहमी सुख शांती नांदते. वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला सतत अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचं झाड अवश्य लावावं. नारळाचं झाड लावल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवाद, भांडणे, तंटे देखील टाळले जातात. त्यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. नारळाचं झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावं. आरोग्याच्या दृष्टीनं फायदेशीर आणि धार्मिक महत्त्व सोबतच नारळाचं झाड आणि नारळ बघा आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय नारळ पाणी पिल्यानं आपलं पोट तसंच डोकं थंड राहतं. नारळा.